श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. मित्रांनो, एका गरीब शेतकऱ्याचा स्वामी समर्थ महाराजांवरील अखंड विश्वास ही कथा आज आपण पाहणार आहोत. एका लहानशा खेड्यात गोविंद नावाचा गरीब शेतकरी राहत होता. त्याच्याकडे अगदी थोडीशी जमीन होती, जी त्याच्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी पुरेशी नव्हती. सतत पडणारे दुष्काळ, उधारीचा डोंगर आणि कुटुंबाच्या गरजा भागवण्यासाठी त्याचा संघर्ष कधीच संपत नव्हता. गोविंदचा मुलगा गणू हा तरुण होता, मेहनती, पण परिस्थितीमुळे शिक्षणापासून वंचित राहिला होता. कुटुंबाला आधार देण्यासाठी तो वडिलांबरोबर शेतात मदत करत असे. तरीही कर्जाचे ओझे दिवसेंदिवस वाढत होते. एक दिवस गावात एका ज्येष्ठ व्यक्तीने गोविंदला स्वामी समर्थांच्या अक्कलकोटला जाण्याचा सल्ला दिला. स्वामी समर्थ सर्व दुःखांचा नाश करतात, त्यांच्यावर श्रद्धा ठेवा, असे त्या व्यक्तीने सांगितले. गोविंदने आणि गणूने अक्कलकोटला जाण्याचा निर्णय घेतला. त्याच्यासोबत खाण्याचा एक डब्बा आणि थोडे पैसे होते. अक्कलकोटला पोहोचल्यावर स्वामींच्या दर्शनासाठी त्यांनी रांगेत उभे राहिले. स्वामी समर्थांचे दर्शन घेताना गोविंदच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याने मनापासून प्रार्थना केली, स्वामी, माझ्या कुटुंबाला या संकटातून वाचवा, आम्हाला सुखाचा मार्ग दाखवा. स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर गणूनेही डोके टेकवले. प्रार्थनेच्या वेळी त्याला अचानक मनात एक संदेश मिळाला, घरी परत जा आणि पुढच्या पेरणीसाठी चिंता करू नकोस, तुझ्या शेतात सोनं उगवेल. प्रार्थनेनंतर गोविंद आणि गणू घरी परतले. गणूने स्वामींच्या सांगण्यानुसार शेतात पुन्हा मेहनत घेण्याचा निर्णय केला. त्या वर्षी पावसानेही साथ दिली आणि पिकलेली पिकं सगळी भरघोस उगवली. गणूने शेतातील उत्पादन बाजारात नेले, जिथे ते चांगल्या किमतीत विकले गेले. त्याचे सगळं कर्ज फिटले आणि शेतीसाठी नवीन साधनेही खरेदी केली. काही वर्षातच गणूने वडिलांसोबत मिळून अधिक जमीन विकत घेतली आणि शेतात नव्या पद्धतीने शेती करण्यास सुरुवात केली. गावात त्याच्या प्रगतीचे उदाहरण दिले जाऊ लागले. स्वामी समर्थ महाराजांच्या श्रद्धेमुळे आणि कठोर परिश्रमाने त्यांनी दारिद्र्य झुंगारून दिले. स्वामी समर्थांवर अखंड विश्वास ठेवून केलेली प्रार्थना कधीही वाया जात नाही. संकटे असले तरीही श्रद्धा आणि मेहनतीच्या जोरावर जीवनात यश मिळवता येते.
मित्रांनो, परमेश्वर म्हणतो, या सप्ताहात तुमचे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंध आणि वित्त यामध्ये उल्लेखनीय सुधारणांची अपेक्षा करा. मला विश्वास आहे की तुम्ही मोठ्या विपुल त्यांच्या आणि मर्यादा यांच्या प्रेमाच्या हंगामात प्रवेश करत आहात. हा चमत्कार आशीर्वादांचा काळ आहे जो तुमच्याकडे आकर्षित होतो. विश्वास ठेवा की हा नवीन आठवडा भरपूर आनंद, सुंदर क्षण, अतुलनीय व्यक्ती, आशीर्वाद आणि सामान्य अपेक्षा जास्त असाधारण परिणाम घेऊन येईल. जर तुम्ही हा संदेश शेवटपर्यंत ऐकण्यात यशस्वी ठराल तर भाग्यवंत व्हाल. देव म्हणतो, हा आठवडा संपण्यापूर्वी मी सर्व शक्तिमान तुम्हाला अगणित आशीर्वादांचा वर्षाव करीत आहे. या आशीर्वादामध्ये प्रेमळ नाते, आर्थिक प्रगती आणि जीवन बदलणाऱ्या संधीचा समावेश असेल. मी तुमच्यावर आशीर्वाद होत नसल्यास तयार आहे. असे भरपूर आशीर्वाद मिळवण्यासाठी सतत तुमच्या मुखात श्री स्वामी समर्थ महाराजांचा देवावर विश्वास असल्यास तू माझा सांगाती आहेस. संकटात तू माझी साथ देतोस, चिंताग्रस्त असल्यास तू माझी साथ देतोस असे म्हणा आणि त्या भक्ताला शेअर करा जो भक्त सतत संकटात असेल, चिंतेत असेल. तुम्ही भाग्यवंत ठराल, पुण्यवंत व्हाल. हे शब्द विश्वासाने सांगा. खरोखरच प्राप्त असलेल्या अंतही प्रेम उपचार प्राप्त करण्यास तयार आहे. माझा विश्वास माझ्या संपूर्ण कुटुंबावर, माझ्या संपूर्ण कुटुंबापर्यंत, माझ्या संपूर्ण कुटुंबापर्यंत वाढेल आणि जेव्हा मला त्यांची गरज असेल तेव्हा चमत्कार घडतील. स्वामींच्या आशीर्वादाने ठीक होईल. देवदूत सांगत आहे, तुम्हाला अनेक संधी आणि आशीर्वाद मिळणार आहेत ज्यामुळे तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मक गोष्टी दूर होतील. तुमची परिस्थिती सुधारण्यासाठी देव काम करत आहे. तो तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला विपुलता देतो आणि शांततेने भरलेले जीवन देतो. तुम्हाला जाणवत असलेल्या कोणत्याही वेदना लवकरच बरे करणार आहे. तुमच्या जीवनात न थांबता येणाऱ्या चमत्कारांसाठी तुमचे अंतःकरण आणि मन उघडे ठेवा. हे चमत्कार तुम्हाला मानसिक, शारीरिक, आध्यात्मिक आणि आर्थिकदृष्ट्या उन्नत करतील. मी तुम्हाला देय असलेले पैसे आणि तुम्हाला भरावे लागणाऱ्या बिलांची काळजी घेण्यासाठी देवतांना पाठवत आहे. ते तुमच्या कुटुंबाला नकारात्मक ऊर्जेपासून आठवडा तुमच्यासोबत घडणाऱ्या अनेक चांगल्या गोष्टींचा आठवडा आहे.
तुम्ही कठीण काळाचा सामना केला आहे, परंतु हे वर्ष संपण्यापूर्वी तुम्ही निरोगी, धन्य आणि यशस्वी व्हाल हे लक्षात ठेवा. देवदूत तुम्हाला सांगत आहे, या सप्ताहामध्ये तुमचे आरोग्य, नोकरी, व्यवसाय, नातेसंबंधामध्ये उल्लेखनीय सुधारणांची अपेक्षा करा. हा महिना चमत्कार आणि आशीर्वादांचा काळ आहे. तो तुमच्याकडे आकर्षित होतो. विश्वास ठेवा की हा नवीन आठवडा भरपूर आनंद, सुंदर क्षण, अतुलनीय व्यक्ती, आशीर्वाद, आनंद यापेक्षा जास्त साधारण परिणाम घेऊन येईल. जेव्हा तुम्ही उद्या सकाळी उठता तेव्हा तुमचा फोन तपासण्यासाठी तयार राहा आणि तुम्ही ऐकलेल्या सर्वात अविश्वसनीय बातम्या तुम्हाला मिळतील. अनपेक्षित आशीर्वाद, जबरदस्त प्रेम आणि तुमच्या मार्गावर येणाऱ्या विपुलतेसाठी तयार व्हा. तुमचे दुःख, चिंता आणि समस्या दूर करेल आणि त्याऐवजी तुम्हाला आरोग्य, आनंद आणि शांती देईल. आज तुमच्या आरोग्य, वेळ, पैसा, कुटुंब यासारखे तुमचे काहीही वाईट होणार नाही. स्वामींच्या कृपेने सर्व काही ठीक होणार आहे. तुमचा देखील तुमच्या स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर अशक्य ही शक्य करणारे माझे स्वामी असे टाईप करा. प्रेम, पैसा आणि आरोग्य तुमच्याकडे विपुल प्रमाणात येईल. तुमच्या हृदयाला प्रचंड आनंद देईल. तुमची नोकरी, आर्थिक परिस्थिती, आरोग्य आणि नातेसंबंधामध्ये पूर्वी कधीही न झालेला उल्लेखनीय सकारात्मक बदल अनुभवायला मिळेल. अगदी तुमच्याकडे सहजतेने आणि अविरतपणे तो तुमच्याकडे येईल. तुम्हाला विपुल जीवन देईल. देव सक्रियपणे तुमच्या अपयशांना यशात बदलत आहे. तुम्ही कधीही एकटे नसता. परमेश्वर नेहमी तुमच्यासोबत राहण्याचे वचन देतो. तो तुमच्या लढाया लढेल. कठीण काळातही तुम्हाला विजय मिळवून देईल. तुमचे जीवन त्याच्या शांती आणि आनंदाने भरले जाईल. हे तुमचे परत चमत्कार करण्याची वेळ आहे. शत्रूने तुमच्याकडून जे काही घेतले आहे ते मी परत करीन. तुमचे जीवन पूर्वी कधीच नसलेल्या आशीर्वादाने भरून जाईल. मी तुमच्यासाठी काहीतरी चांगले नियोजन केले आहे. मी तुमची स्वप्नवत नोकरी किंवा लग्न किंवा तुमची आतापर्यंतची सर्वात मोठी प्रगती असू शकते.
देव तुमच्या सर्व वेदना बऱ्या करतो आणि तुमच्या अपयशांना प्रभावी यशात बदलतो. या वर्षामध्ये तुमच्या आर्थिक बाबतीत भरपूर आशीर्वादांची अपेक्षा करा. हा महिना संपण्याआधी खरे प्रेम, संपत्ती आणि चांगले आरोग्य तुमच्या जीवनात भरून येईल, ज्यामुळे अफाट आनंद मिळेल. चमत्कार, विजय आणि यशाच्या हंगामासाठी तयार व्हा. हा आठवडा संपण्यापूर्वी देव तुम्हाला विपुल देणे, उत्तम आरोग्याने आणि आनंदाने भरलेले जीवन देईल. तुमच्या आयुष्यातील प्रत्येक नकारात्मक परिस्थितीला वळण देईल, तुमच्या कुटुंबाला आशीर्वाद देईल आणि तुमच्या वेदना दूर करेल. चला एकत्र प्रार्थना करूया. देवा, आमच्या प्रिय निर्मात्या, तुझ्या सृष्टीच्या सौंदर्याने वेगळ्याबद्दल आम्हाला धन्यवाद. आजच्या भक्कम संदेशाकडे दुर्लक्ष करू नकोस. तुझा भूतकाळ खूप भयानक असू शकतो. तुमच्यापैकी अनेकांचे जीवन पापांनी भरलेले असू शकते, पण चिंता करू नकोस. आजच्या रात्री देव स्वतः तुला येऊन तुझं भविष्य सांगेल. तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे सांगायला देव आला आहे. जर तुम्ही देवावर प्रेम करत असाल तर लाज न बाळगता घोषणा करा की स्वामी माझी शक्ती आहे. आणि आत्ताच हा शक्तिशाली संदेश लाईक करा आणि आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये स्वामी माऊली माझी आई आहे, मला तुझ्या आशीर्वादाची गरज आहे असं टाईप करा आणि आपली उपस्थिती दर्शवा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.